आज रविवार, चालले भीक मागायला. अहो, भिकाऱ्याचे धंदे सोडून द्या ना. देवाने दिलंय, सासू सासरे खाऊ घाली ते खाना गप. डबल बाजाराने भीक मागत सुटतात तुम्ही, ह्याच्या दुकानाहून त्याच्या दुकानावर, त्याच्या दुकानाहून त्याच्या दुकानावर. काय गरज आहे हो तुम्हाला वाटण्याच्या दुकानावर भीक मागायला जायची?
भीक मागवतोय काय?
मग कशाला जातात तुम्ही? घेतली ती पिशवी, घेतलाच डबा, निघाले. उठलं की तुम्हाला तेच काम आहे. रविवार दिसलं की तिथल्या माणसाला बेजार करायला जातात.
अगं, लोकांचं प्रेम आहे. मी नाही गेलो तर लोकांना तिथं कसं बुचबुच वाटतं, करमत नाही.
अहो, डबे फेकून दिलेत गेल्या रविवारी, तरी कशाला जाता हो तुम्ही तोंडवर करून?
अरे, मग ती ऍक्टिंग आहे ती.
कशाची ऍक्टिंग आहे? मागायला जातात हलकटासारखं. जायचं असलं तर पैसे द्या आणि घ्या, नाही तर अजिबात जायचं नाही बघा.
ती पैसे.
माझ्याकडे आहेत का काय पैसे? मी कमवते काय पैसे?
मग कायला म्हणते मग?
मग तुम्ही कुठं काहीतरी कामधंदा करून पैसे कमवून जा ना तिथं.
लोक सांगे ब्रह्मज्ञानानं, आपण कोरडे पाषाण.
तिकडं चला रानामध्ये, मी पप्पाला आणाय सांगते. तिथं जाऊ नका बघा मागायला.
अगं, ते मला बोलितो फोन.
कशाचा बोलवितोय?
आला फोन.
कस?
हॅलो, हा, आलो आलो, एक 2 मिनिटात आलो. हो.
कुठं फोन चालू आहे? कुठं फोन चालू आहे?
अगं, कट केला मी.
अहो, ते नका येऊ नका येऊ म्हणते तर तुम्ही खुशाल निघातात वर थोबाड घेऊन. ते तुम्ही तिथे गेलात की त्यांच्या अशी डोक्याचे पाय आग आहे का ती मस्तकालाच जाती.
अगं, तर लोक मला भेटाय येते.
कशाचे भेटायला येतात? कोण नाही भेटायला येत तुम्हाला.
तिथं मग त्यांना दोन गोष्टी बोल.
हा, दोन गोष्टी बोलून या. ते तुमचं गटुडं ठेवा घरी. भीक मागायचं, घेतला डबा त्यात निघाले.
अगं, तर ते गिगड.
नाही देत मी. तुम्ही जाऊ नका तिथं. मग ते मटणाच्या दुकानावर जाते, तिथून नाही लिंक लागली की तिकडे त्या बाळू भैयाच्या दुकानावर जाते, तर तिथून भजी जिलेबी का होईना, तिथं नाही लिंक लागली की भावाच्या दुकानावर माळव्याच्या तिथं जाते, तिथं त्यांना जाऊन पैसे मागत.
बरं, लोकाला असं वाटतंय का की, हां, thank you.
अरे ए कडू.
लोकाला असं वाटतंय का की मी दसरत करतो, दसरा तकलीफ होती?
तकलीफ होती नाही तर काय होतंय?
आणि त्याचा व्हिडिओ काढून आज दाखवतो.
उठलं की सुटलं. हा, आता तुम्ही काय करा, हा.
त्याला काय काय वाटतंय माझ्याबद्दल, किती खरं आहे किती खोटं आहे, डबा फेकलेलं काय खरं आहे काय खोटं आहे, सगळं दसऱ्याच्या तोंडून तुम्ही ऐका मित्रांनो आता लवकरच ते 5-10 मिनिटात मी तिथं पोहोचायला
नुसते शिवाय ऐका आता, नुसते ते गेलं की गाडीत आहेत तुम्हाला.
गेल्या रविवारी त्यांनी माझा डबा का कारण फेकला? नेमकं मजाक होती, ऍक्टिंग होती का आणखीन काय होतं, हे तुम्हाला आता बघायला भेटणार आहे.
त्यांच्या तोंडून. आणि तुम्ही त्यांना काही म्हणू नका, डायरेक्ट जाताना कॅमेरा चालू करा डायरेक्ट.
थोडं खाली गेलो का इथूनच मी कॅमेरा चालू करणार आहे. कॅमेरा चालू करून डायरेक्ट त्याला आपण विचारू, बाबा काय खरं काय खोटं आहे ते. बस का काय तिथं.
आणि डबा तो इथं ठेवून जा. जायचंय ना तुम्हाला, नॉर्मल विचारायला जायचंय ना, जा. आणि खायचं प्यायचं काय म्हणू नका. मी पप्पाला रानात मटन, चिकन, मासे काय खायचंय ते सांगा, तुम्हाला आणायला लावते.
जी जी चव आहे का दसऱ्याच्या हॉटेलला, ती घरी मजाच येत नाही.
तिथून डबा घेऊन जाऊ नका. अहो, ते जेवणापेक्षा त्यांच्या शिव्यामध्येच तुम्हाला चव येते. मरणाच्या शिव्या देतात तरी तुम्ही तिथंच जातात.
मित्र आहे माझा तो मित्र, मागे वनव्यामध्ये गारव्यासारखा, दशरथ बाजारामध्ये मटणासारखा.
तुम्हाला मटण आवडतंय म्हणून सांगा ना, त्याच्यासाठी जातात तुम्ही तिथं. मित्रासाठी नाही जात तुम्ही, मटणासाठी जातात. जा काय ते डबा इकडं द्या आणि काय ते खरं खोटं मोबाईल घेऊन जा.
लगेच लगेच.